हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichual journey triple eight. कस कसे आहात सगळे? छान ना? Thank you thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या रीडिंगचा विषय आहे, या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते. तर बघूया आपण या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते आणि कोणत्या अध्यायाची सुरुवात होते, काय संपतंय आणि काय सुरू होते. Thank you thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या अमावस्येपासून सबस्क्रायबर्सच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते. Thank you so much. या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते, तर फाईव्ह ऑफ वॉन्ड्स. तर तुम्हाला असं वाटलं असेल हे कार्ड का, तर हे कार्ड हे सांगते की या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यातनं निघून जाते हे सगळं सुरू होतोय. काय एक यातून एक सुटका, जी जे वाद विवाद आणि किंवा सगळा स्ट्रगल जो तुमचा होता, जो तुमचा ह्या स्ट्रगलमध्ये ज्या तुम्ही सगळ्या अडकला होता आणि जे म्हणजे तुम्हाला नको आहे, तुम्हाला नको होतं, तुम्हाला तुम्ही तुमच्यातली ह्या सगळ्या स्ट्रगलमुळे किंवा ह्या सगळ्या भांडणामुळे, वादविवादामुळे तुमच्या तुमची एनर्जी वेस्ट होत होती, तुमच्या एनर्जीला कुठंतरी धक्का लागत होता. तुमचं तुमचं जे खरेपण आहे, तुमचं जे प्रामाणिकपणा आहे, तुमचं जे सगळं आवरा आहे, ह्या सगळ्यामध्ये असा पूर्ण बांधला गेलेला होता. तर ह्या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात ही तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडताय. आता तुम्ही ह्या सगळ्या चौकटीतूनच बाहेर पडताय. ही चौकट तुमच्यासाठी मोडून काढतायत universe, परमेश्वर ही सगळी चौकट तुमची मोडून काढतायत आणि तुम्हाला एका वेगळ्या अध्यायामध्ये प्रवेश करतायत, जिथं फक्त कर्म आहे, काम आहे, जे तुम्ही करायला आलाय, जी जी सो जे जो तुमच्या जन्माचा उद्देश आहे, जे तुम्हाला करायचं आहे, जिथं तुम्हाला पुढं जायचं आहे, तुमचं जे काय काम आहे त्यात तुम्हाला पुढं जायचं आहे, जिथं तुमचं लक्ष, तुमची एनर्जी, तुमची ऊर्जा जिथं ख वेस्ट होत होती, ज्या लोकांच्या मध्ये वेस्ट होत होती, त्यातनं तुम्हाला सगळ्यातनं बाहेर काढता येते आणि तुमच्या स्व तुमच्या पॉवरमध्ये आणतायत. तुमची तुमची जी पॉवर आहे की नाही, ती तुमच्या पॉवरमध्ये ते घेऊन येत आहेत. आणि या अमावस्येपासून ही तुमची पॉवर जी आहे, पॉझिटिव्ह जी पॉवर आहे, ती पॉवरची ती एनर्जी, ती ऊर्जा आणि ती ताकद पुन्हा एकदा ती दाखवण्याची हे आहे. ती या अमावस्येपासून हे सगळं सुरू होतंय. तुम्ही एका ह्याच्यातून निघताय बाहेर. ही अमावस्येची रिडिंग आहे. आणि the moon, ही अमावस्या तुम्हाला या अमावस्ये या अमावस्येदरम्यान म्हणजे आता तुम्हाला खूप असे स्वप्न स्वप्न पडतील, तुम्हाला ही ऊर्जा अट्रॅक्ट करेल, तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला तुमच्याबद्दल कळल्या जातील, स्वप्नांद्वारे असतील किंवा तुमच्या आयुष्यात काय तुम्हाला तुम काहीतरी नवीन घडामोडी ज्या घडतायत आजूबाजूला तुमच्या, तर तुम्हाला त्याबद्दलही angel's चं तुमच्या अवतीभोवती असणं, तुम्हाला तुम्ही सिक्युअर सिक्युअर फील करणं, अचानकपणे तुम्हाला प्रोटेक्शन आहे अशी सिक्युरिटी फील करणं हे सु सुद्धा तुम्हाला जाणवेल. आणि ही ही ऊर्जा ही तुम्हाला प्रोत्साहित करण्यासाठी आणि उत्साही बनवण्यासाठी येते. तुमच्या आयुष्यातली ही सगळी विघ्न दूर करण्यासाठी ही अमावस्या येते. या आयुष्यात तुमच्या हे जे जी विंचवासारखी जी माणसं होती तुमच्या आयुष्यात, मी आता असं म्हणेन, हे ही ही जी माणसं, ही विंचवासारखी ही माणसं जी तुमच्या कर्तृत्वाला, तुमच्या कामाला, तुमच्या यशाला आणि तुमच्या प्रामाणिकपणाला डसलेली होती डसली होती तुम्हाला ती पुढे येऊन देत नव्हती. तुमचं तुमच्यातलं जे एक कला आहे, तुमच्यातलं जे कर्तृत्व आहे ते बाहेरच येऊन देत नव्हते. तर त्या सगळ्यांना बाहेर काढून, सगळ्यांना बाजूला काढून टाकून तुमच्या आयुष्यात एक नवीन सूर्योदय, जसा बघा अमावस्येपासून असा अमावस्यापासून पुढं चंद्र जसा कलेकलेनं वाढत जातो, असं पूर्ण होतो, तसं एक वेगळी एक वेगळी एनर्जी तुमच्यामध्ये वा येणार आहे, वाढणार आहे. तुमचं कर्तृत्व वाढते, तुम्ही तुमचा औरा क्लिअर होतोय, ब्रॅ असा पूर्ण एकदम पॉझिटिव्ह होतोय. आणि तुमचं असं असं एक अट्रॅक्शन पॉवर जी तुमची आहे, आकर्षणाचा जो नियम आहे किंवा अट्रॅक्शन पॉवर जी तुमची आहे, जे मॅनिफेस्ट करताय, जे मागताय परमेश्वराकडून की आयुष्यात हे नकोच आहे, तर ह्या सगळ्यातनं तुम्ही बाहेर येताय. एक असा एक असा ह्याच्यातनं बाहेर येताय की नाही तुम्ही, की काय म्हणजे त्याला शब्दच नाही आहेत, अशा ह्याच्यातनं तुम्ही बाहेर येताय, तुमच्या त्या तुमच्या ह्याच्यामध्ये येत आहे, म्हणजे तुम्हाला ते ईश्वर त्याच्यातनं बाहेर काढतायत. Thank you, thank you so much. आणि हां, या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते, तुमचा कॉन्फिडन्स, तुमचा जो तुम्ही जे इथं हे सगळे सोडून गेले किंवा ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी तुम्हाला सोडून जे तुम्हाला सोडून गेले, साथ दिली नाही, किंवा तुमच्या ह्या आकाशाखाली असं तुम्हाला असं स्वतःला वाटत होतं की तुम्ही एकटे आहात, हे एवढं मोठं आकाश आहे, एवढं मोठं brahmand आहे, universe आहे, हे सगळं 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 आहे, पण त्यातसुद्धा तुम्हाला स्वतःला एकटं वाटत होतं. तरी पण तुम्ही स्वतःचा एक कॉन्फिडन्स आणि एक हे शोधलं नाही, म्हणजे सोडलेलं नाही आहे तुम्ही. पण तिथं तेच तुमच्या आयुष्यात सुरू होते. आता एक नवीन सोल, नवीन फॅमिली, नवीन एक परिवार, नवीन तुमच्याच सारखी तुम माणसं जी तुम्हाला समजून घेतील, तुम्हाला साथ देतील, तुमच्यासारखीच कर्तृत्ववान आणि धैर्यवान आणि अशी कष्टाळू माणसं जी आहे, जी खरी आहेत, ती माणसं तुमच्या या तुमची या अध्यायात आणि अमावस्येपासून जो अध्याय सुरू होतोय, एक नवीन जे परिवर्तन तुमच्या आयुष्यात येतं, त्या परिवर्तनामध्ये ती तुमच्या बरोबर येतील असं तुम्हाला सांगितलं जातं. जे जे तुम्हाला सोडून गेलेत तिथे पुन्हा जी पॉझिटिव्ह आहेत, जी खरी सोल आहे, जी तुमच्यासाठी परफेक्ट आहे, ती सोल पुन्हा तुमच्या आयुष्यात एंटर करते. जसं तुम्ही तुम्ही खरंच तुम्ही वाट बघत होता ज्या सोलची, ती सोल तुमच्या आयुष्यात एंटर करते, ती येते तुमच्या आयुष्यात आणि डेथ होते.
तेच म्हटलं, ही अमावस्या म्हणजे तुमच्या आयुष्यातला एक स्ट्रगलचा हा काळ, हा काळ संपण्याचा आहे. ही अमावस्या म्हणजे हा काळ संपण्याचा आहे. हा काळ तुमच्या आयुष्यातून सगळा निघून जाणार आहे, निघून जातो. या अमावस्याला संपतोय आणि एक नवीन अध्याय, जो अध्याय तुम्हाला परिपूर्ण करतोय, जो तुम्हाला परिपूर्ण करतोय, तुमचा औरा ब्राईट करतोय, तुमचा तुमच्यातला खरेपणा बाहेर आणतोय आणि एक असं एक अशा ह्याची डेथ करतोय ना, जे असले ज्या सगळ्या एनर्जीज होत्या, ज्या निगेटिव्ह एनर्जीज होत्या, ज्या तुमची एनर्जी कुठंतरी डाऊन करत होत्या, तुमचं जो उत्साह आहे त्या डाऊन करत होत्या, त्या सगळ्या एनर्जीजना मारून ह्या पुन्हा एकदा ते तुमच्या ह्याच्यामध्ये आणतायत आणि डेथ होत्या या अमावस्येला तुमच्या सगळ्या ह्या स्ट्रगलची, तुमच्या त्रासाची आणि ह्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जीजची डेथ होऊन तुम्ही एका नवीन अध्यायामध्ये, नवीन प्रवासात तुम्ही प्रवेश करताय आणि तुमचा विजय होतोय. The high priestess, तुमचं जे ज्ञान आहे, तुमची जी ऊर्जा आहे ती उत्साहित होते, खूप अजून वाढत्या, खूप वाढणार आहे तुमचं ज्ञान, तुमची ऊर्जा खूप वाढणार आहे आणि ह्याच्यामुळंच तुम्ही खूप असे उत्साही आहात, असं एक वेगळीच एनर्जी आहे तुमच्यामध्ये. कारण एक हाय प्रिस्टीज म्हणजे ती खूप ज्ञानी असते, खूप हुशार आणि तिचं ज्ञान असं ते हे नाही आहे, ती ती स्वतःच्या ज्ञानानं आजूबाजूचं सगळं हे खूप ब्राईट करते, खूप उत्साही करते, कारण ती स्वतः उत्साही असते, काम करण्यासाठी उत्सुक असते, सगळ्यांना न्याय देण्यासाठी उत्सुक असते आणि शिकवण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी ती उत्सुक असते, मार्गदर्शन करण्यासाठी उत्सुक असते आणि तिच्या उत्सुकतेमुळंच तिच्या आजूबाजूचं जो वातावरण आहे ते सुद्धा तेवढंच प्रफुल्लित आणि उत्साही होतं. तशी तुमचा हा उत्साह अजून द्विगुणित होणार आहे ह्या अमावस्येपासून. तुमच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते तर ह्या अध्यायामध्ये तुमचं जे ज्ञान आहे ते वाढते, फुलफिल होते. म्हणजे कुठंतरी ते कमी आहे का असं तुम्हाला जे वाटत होतं तर ते कमी जे आहे ते सगळं संपते आणि अजून वाढते ज्ञान. तुम्हाला अजून जे ज्ञानाचे जे मार्ग आहेत ते असे खुले होत आहेत, जे बंद होते दा दरवाजे जे बंद होते ते खुले होत आहेत तुमच्यासाठी आणि तुम्हाला त्याच्यामध्ये प्रवेश करायचा आहे. त्या अध्यायात तुम्हाला प्रवेश करायचा आहे, खूप जोरदार धमाकेदार प्रवेश करायचा आहे. कारण तुमची पॉझिटिव्हिटी, तुमचा औरा, तुमचं हे एवढं पॉझिटिव्ह आहे. एक हाय प्रिस्टीज ही अशी नको त्या एनर्जीजमध्ये नाही, तिचं ज्ञान तिनं ह्याच्यात नाही घालवायचं आहे. तर ह्या लोकांनीही तुम्ही इतके हुशार आहात, इतके ज्ञानी आहात, इतके कर्तृत्ववान आहात, म्हणूनच तुम्हाला ह्यात अडकवून ठेवलं. कारण तुमचं ज्ञान जर खऱ्या अर्थाने बाहेर आलं तर ह्या लोकांना त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यांना त्रास होणार आहे, म्हणून त्यांनी तुम्हाला ह्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला ह्यांच्या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण नाही, जे ज्ञान खरं आहे, जे पॉवरफुल आहे आणि ज्यानं खरंच सगळ्यांचं भलं होणार आहे किंवा चांगलं आहे, ते कसं झाकून किंवा बांधून ठेवून राहत नाही. तर ते बांधून ठेवून राहणार नाही आहे. तुम्ही बाहेर पडताय, तुमच्या एनर्जीमध्ये तुम्ही येताय आणि एक तुमचं जे कर्तृत्व आहे जे झाकलं गेलं होतं ह्या एनर्जीजमध्ये ते नाही आहे, तर ते बाहेर येते आणि खूप असं हे होऊन बाहेर येते, अगदी फुलून बाहेर येते, ते फुलून बाहेर येते. Thank you So my soulmate. <laughs> मी काय म्हणलं, ह्या आयुष्यात येणाऱ्या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात असेच असेच व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार आहेत ज्या तुमच्यासारख्या आहेत. सोलमेट म्हणजे काय, तर तुमच्यासारख्याच ज्ञानी, हुशार, कर्तृत्ववान, काम करणाऱ्या, कष्टाळू आणि कर्तृत्वाला न्याय देणाऱ्या, अन्याय न सहन करणाऱ्या, सत्य सत्याशी क कनेक्टेड राहणाऱ्या, जे खरं आहे त्याच्याशी कनेक्टेड राहणाऱ्या, सगळ्यांवर प्रेम करणाऱ्या, माया करणाऱ्या, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणाऱ्या अशा सोल, असे सोलमेट तुमच्या आयुष्यात येतात. आणि तुमचा जो सोलमेट आहे, जो तुम्हाला अगदी तुमच्या हाताला धरून तो तुमच्या कर्तृत्व, तुमच्या या तुमच्या यशापर्यंत, तुमच्या स्थानापर्यंत आणि तुमच्या एका त्या जागेपर्यंत तो तुम्हाला घेऊन जाणार आहे, ती तुम्हाला घेऊन जाणार आहे. कारण तुम्ही असे कशासाठीही बनलेले नाही आहात. तुमचं कर्तृत्वच वेगळं आहे, तुमचा औराच वेगळा आहे, म्हणून एवढी मोठी कार्ड्स आहेत, इंडेत आहे. तुमच्या एका कर जे कर्माचं एक चक्र जे सुरू होतं ते चक्र सगळं इथं संपतंय, ते इथं सगळं चक्र संपतंय आणि तुमच्या एका नवीन प्रवासाची, नवीन अध्यायाची सुरुवात होत्या. आणि म्हणूनच हे सोलमेट आहे, देत आहे. हाय प्रिस्टीज, हाय प्रिस्टीज म्हणजे खूप पॉवरफुल आणि जॉय. तुम्ही आता एन्जॉय करताय. या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात हे नवीन सुरू होते. कारण कसं असते, आपल्या आजूबाजूला आपल्याला पाहिजे तशी लोकं असली की आपला एक आनंद आणि एक उत्साह वेगळाच असतो, वेगळीच एक एनर्जी असते आणि त्यामुळे आपण एकदम आनंदी राहतो, एकदम उत्साही राहतोय. तसा तुमचा उत्साह असा एकदम फुलून येणार आहे. तुमच्यातली जी भीती होती, एक असं तुमचं असं तुम्हाला वाटत होतं की नाही मला म्हणजे त सगळ्यातनं तुमचा रस उडलेला, असं असं जो जे तुम्हाला होत होतं ते नाही आहे. तुमचं आता एका तुमचं जे मणिपूर चक्र आहे ते सुद्धा हील होते आणि तुमच्यातलं असं एक भीती, नाराजगी अशी जे होतं ते सगळं निघून जाते. कारण ह्या सगळ्या लोकांच्या एनर्जीसमुळं, प्रभावामुळं तरी झाकलं जात होतं, ते universe यांना सगळ्यांना बाहेर काढतायत. या अमावस्येपासून हे हे सगळे बाहेर करावं लागला. Thank you, thank you so much. आणि असा सोलमेट आणि असा उत्साह, आनंद तुमच्या आयुष्यात येतोय, तुम्हाला पुन्हा तुमच्या ह्याच्यामध्ये घेऊन येते आणि खूप खूप उत्साही, आनंदी तुम्ही असणार आहात. आता एक नवीन अध्याय, एक उत्साहाचा अध्याय आणि एक आनंदाचा अध्याय तुमच्या आयुष्यात सुरू होते. प्रिस्क्रिप्शन अशी एक निसर्गाशी कनेक्ट होताय तुम्ही, तुम्ही निसर्गाशी कनेक्ट होताय, तुम्ही तुमच्याशी कनेक्ट होताय. कारण ज्या वेळेला आपण स्वतःशी कनेक्ट होतोय त्यावेळेला अट्रॅक्शन पॉवर आपली खूप वाढते आणि ज्या निसर्गातल्या, या brahmand आतलं जे पॉवर आहे ते आपण अट्रॅक्ट करायला लागतो आणि मग त्या वेगळाच औरा आपला दिसायला लागतो. तसंच आकाशात उडणारे पक्षी असतील, फुलपाखरं खूप तुम्हाला खूप दिसतील, खूप अशी फुलपाखरं जी तुमच्याच जवळ अशी अट्रॅक्ट करतील, तुमच्याजवळ येत असतील. येलो रंग असेल किंवा व्हाईट कलरचे फुलपाखरं असे तुमच्या अवतीभोवती येतील. ती खूप एक वेगळा त्यांची एनर्जी असते आणि ते तुम्हाला हील करायला, तुम्हाला आनंदित करायला, तुम्हाला उत्साहित करायला अशी रंगीबिरंगी फुलपाखरं तुमच्या आजू आजूबाजूला येतील आणि तुम्हाला खूप खूप आनंदी आणि खूप उत्साही होणार आहात. Thank you, thank you so much.
So much. तर बघूया या अमावस्येपासून तुमच्या आयुष्यात काय नवीन सुरू होते. सुरू तर होते आनंद, उत्साह आणि खूप एनर्जी, एनर्जी कशी तुमची ऊर्जा, तुमचा औरा, तुमचं प्रेम आणि तुमची सगळी सगळी जी तुमची एनर्जी आहे ती सगळी तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा एका ह्याच्यावर जाते. अगदी असं म्हणतात असं त्याचं ते एक वेगळं हे होणार आहे. आणि thank you so much, thank you so much. यंगस्टर्सचं card आहे. Thank you, thank you so much. ही अमावस्या आहे, ह्या अमावस्येला खरंच मला ही सुद्धा एनर्जी खरंच म्हणजे अशी पिक होत होती की तुम्ही तुमच्या पूर्वजांना या अमावस्येला तुम्ही खूप डीपमध्ये त्यांच्याशी कनेक्ट होण्याची गरज आहे, कारण त्या त्यांच्या थ्रू तुम्हाला साठी तुमच्या नवीन अध्यायासाठी असेल किंवा तुमच्या काही तर तुमच्या आयुष्यात जे बदल होत आहेत किंवा काय जे होणार आहे त्याच्यासाठी एखादा मेसेज ते तुम्हाला देणार आहेत आणि तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट होण्यासाठीचा मेसेज दिला जातो आहे. कारण तुमचं जे आत्तापर्यंत तुम्ही ज्या ह्याच्यामध्ये अडकत गेलेला आहे ह्या सगळ्यात, तर ह्या सगळ्यातनं बाहेर ते काढतायत तुम्हाला आणि पुन्हा ह्याचा प्रभाव कुठलाही तुमच्या आयुष्यावर पडू नये आणि त्या अध्यायातून तुम्ही अगदी नवीन अध्यायात स्वतःचं कर्तृत्व खूप तुम्ही यशस्वी होऊन तुम्ही दाखवावं आणि तुम्हाला एक वेगळं ज्ञान, तुमच्या जे ज्ञान आहे त्याचा खूप असा प्रसार व्हावा किंवा ते त्यांचं एक वे तुमचं जे खरं लाईफ पर्पज आहे त्यापर्यंत नेण्यासाठीचा काहीतरी मेसेज असा आहे जो तुमच्यापर्यंत त्यांना पोचवायचा आहे आणि ते तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट होण्यासाठी सांगतायत. हा खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्या हे तुमचे वगैरे तुमच्या घरातील म्हणजे जर तुमचे पूर्वज, तुमची आजी असेल किंवा तुमच्या म्हणजे आजींचं असं खूप मला हे होते स्ट्रॉंगली मेसेज येतोय. तुमची आजी आजोबा हीच तुमच्या घरातली अशी पॉवरफुल जी एनर्जी होती जी खूप स्ट्रॉंग हे होतं आणि हे म्हणजे मला वाटते ते त्यांच्या थ्रूही खूप सारे अशा गोष्टी तुमच्या फॅमिलीमध्ये घडलेल्या आहेत की खूप मोठी कार्य त्यांच्या हातून घडलेली आहेत आणि तेच त्यांना त्यांची अशी इच्छा आहे की तुम्हीही तुम्ही त्याच पद्धतीने तुमच्या जे कार्य तुम्हाला दिलेलं आहे, जे काम आहे, तुमच्या घराचा जो काय तुमचा फॅमिलीचा जो पॅटर्न आहे तो बदलून तुम्हाला एका उच्च स्तरावर न्यायचा आहे, तर त्याच्यासाठीचा मेसेज असेल तर हा मेसेज तुम्हाला तिथं दिला जातो आहे. तुम्ही ह्या मेसेजशी कनेक्ट होता. Thank you, thank you so much, thank you, thank you, thank you so much. Love and acceptance. आशा, तुम्ही एक हे सोडलेलं नाही, एवढ्या सगळ्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर आला का, डेथ झाली कारण का तुमच्या कर्मांचं इथं कर्मा सगळे रिलीज झाले, तुमच्या सगळ्या असल्या ह्याचं डेथ झाली का झाली, कारण तुम्ही आशा, एक विश्वास जो तुमचा स्वतःवर होता, परमेश्वरावर होता, तुमच्या पूर्वजांवर होता आणि म्हणून तुम्ही या सगळ्यातनं बाहेर पडलाय.
आणि हे तुमचा जो आशेचा किरण जो होता, जे फूल होतं, जे कमळ, ते असं फुलतंय, ते फुललंय आता. आता जे आजपर्यंत बंद होतं बंद होतं त्याला कुठंही आशा असं दिसत नव्हती, एकदम नाही, नाराज होत होतं, निराश होत होतं, तर असं होत नाही. आता तुम्ही ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पुढं जाताय आणि तुमची एक आशा जी ती खूप तुम्हाला आता हे करणार आहे. तुमच्या आशेचा तुम्ही जे विश्वास ठेवला त्या विश्वासाची जीत होते इथं. हा जॉय आणि हे हा आनंद तुमच्या आयुष्यात येते. खूप पॉवरफुल रिडिंग आहे आणि खूप असं स्ट्रॉंग मेसेज आहे तुमच्यासाठी. Thank you, thank you, thank you so much. Radha, म्हणजे कालच्या रिडिंगमध्ये मी राधा होत्या, आजही राधा आहेत. आणि मी तुम्हाला तेच सांगितलं, तुमचा फॅमिली पॅटर्न कुठंतरी तुम्हाला उच्च स्तरावर घेऊन जायचं आहे आणि त्यासाठीच ही हिलिंग पॉवर जी तुमच्या आयुष्यात येते आणि जी येऊन गेली किंवा आता इथून पुढे जी नवीन अध्यायामध्ये तुमच्या आयुष्यात हिलिंग येणार आहे, येते, ती तुम्हाला तुमचा फॅमिलीचं पॅटर्न बदलवण्यासाठी येते. तुमचा फॅमिली पॅटर्न खूप असे तुमच्या आयुष्यात रिलेशनशिपमध्ये हिलिंग येत्या आणि राधा तुमच्या आयुष्यात प्रवेश करताय. तुम्ही सो क्यूट आहात, राधांसारखेच क्यूट आहात आणि म्हणूनच हे असं स्वच्छ निरभ्र असं आकाश आणि आनंद आणि एक सुख, एक समाधान आणि ऐश्वर घेऊन हा अध्याय तुमच्या आयुष्यात येतोय. हे ऐश्वर तुम्हाला तुम तुमचं एक वेगळं स्थान देते आणि हे ऐश्वर तुम्हाला खूप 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 मोठं करते, तुम्हाला तुमच्या ह्याच्यामध्ये घेऊन येते. Thank you, thank you so much. Choose to forgive in order to heal life. इथं हेच सांगितलं जाते, तुम्ही तुम्हाला ऑर्डर दिली जाते, तुम्हाला हील केलं जाते आणि ही हिलिंग प्रोसेसच सुरू आहे जी तुमच्या आयुष्यात होते. ही हिलिंग प्रोसेस जे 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 मार्गदर्शन तुमच्या समोर येते, जे जे मेसेजेस तुमच्या समोर येत आहे, त्याचं कुठल्याही माध्यमातून असू दे, पण ते मेसेजेस तुम्ही रिसीव्ह करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. कारण प्रत्येक मेसेजेसमधून तुमच्यासाठी काहीतरी महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे आणि तो घेऊन तुम्ही तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असतील तर तुमच्या लाईफमध्ये पुढं जाण्यासाठी, तुम्हाला तुमच्या फॅमिलीचं हे सगळं पुढं नेण्यासाठी काय चेंजेस करायचे असतील तर ते चेंजेससुद्धा तुम्ही तिथं करू शकता. यासाठीचा हा मेसेज आहे. Thank you so much. Divine order, हां ही ऑर्डर आहे, मी तुम्हाला तेच म्हटलं, हा मेसेज आहे, हे तुम्ही कुठंतरी हे घ्यायचं आहे, तुम्ही घ्यायचं आहे म्हणूनही तुमच्यासाठी ही ऑर्डर दिलेली आहे. क्राऊन चक्रा कुणाचं तरी हील होते, ओपन होते आणि म्हणूनच तुम्हाला असले स्ट्रॉंग मेसेज आले. चक्राजवर काम करा, कारण ध्यान, योग ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतःशी तर जोडतातच, पण परमेश्वराशीही खूप स्ट्रॉंगली जोडतात. ही अमावस्या तुमच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू करते, असा अध्याय ज्या अध्यायाची तुम्ही आजपर्यंत वाट बघत होता, एका स्ट्रगलमधून, एका ह्याच्यातून बाहेर निघून स्वकर्तृत्वानं काहीतरी करून दाखवण्याची जी तुमची इच्छा होती, जी तुमची जिद्द होती, त्या तुमच्या अध्यायात तुम्ही प्रवेश करताय, तुमचं कर्तृत्व हे वाढते त्या आणि त्या कर्तृत्वासाठी तुम्हाला परमेश्वराचे आशीर्वाद आहे, तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद आहेत, श्रीराधांचे आशीर्वाद आहेत आणि हे आशीर्वादच तुम्हाला तुमचं एक वेगळं स्थान निर्माण करून देत आहेत आणि हे स्थान तुमचं खूप म्हणजे असं एक स्ट्रॉंग स्थान असणार आहे, जे तू कुणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही, कारण ते तुमच्या कर्तृत्वाचं आहे. आणि म्हणूनच तुम्ही ह्या अध्यायात आता प्रवेश करताय. ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही कॉल करू शकताय मला. सॉरी, कॉल नाही, मेसेज करायचा आहे जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर. Thank you, thank you so much. Har Har Mahadev, Jai Shri Krishna, Radhe Radhe, bye bye.